यानंतर आमच्या प्रशालेची आदर्श विद्यार्थिनी कुमारी श्रावणी कोंडलकर ही आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. खर तर प्रथमतः उपस्थित सर्व शिक्षकांना, उपस्थित विद्यार्थ्यांना मी श्रावणी कोंडलकर विनम्र अभिवादन करते. माझा परिचय काय पुन्हा पुन्हा करून देण्याची गरज नाही, कारण इथला प्रत्येक विद्यार्थी हा मला चांगलाच ओळखतो, कारण मी याच प्रशालेची आहे, याच प्रशालेची होते असं म्हणावं लागेल, कारण इथून जाणार आहे आता. खरंच आज शेवटच्या क्षणी तुम्हाला निरोप देताना खरंच डोळे भरून येण्यासारखा हा क्षण आहे. हा क्षण असा असावा की हा क्षण कुणाच्याच जीवनात येऊ नये. ज्या शाळेत मी पहिल्यांदा प्रवेश केला तेव्हा मला वाटलं, अरे मी इथं नवीन आहे, इथं मला कोण ओळखेल, इथं ना माझा कुणाशी परिचय होईल ना शिक्षकांची चांगली ओळख होईल. जेव्हा आम्ही मराठी शाळा, गावातील मराठी शाळा, जिल्हा परिषद शाळा जेव्हा सोडून आलो त्यावेळेस हे वाईट वाटायचं, कारण तिथल्या शिक्षकांशी जो परिचय झालेला होता, अरे बाबा या शिक्षकांशी, या मॅडमशी खूप आपली चांगली ओळख झालेली आहे, इथल्या विद्यार्थ्यांशी सुद्धा आपली चांगली ओळख झालेली आहे. जेव्हा आपण या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊ, हायस्कूलमध्ये जाऊ, तिथं आपली ओळख होईल का? तिथल्या शिक्षक आपल्याला आपल्याशी बोलतील का? जसे इथले शिक्षक आपल्याशी मन भरून बोलायचे तसे तिथले शिक्षक आपल्याशी बोलतील का? विद्यार्थ्यांशी ओळख होईल का? नवीन मैत्रिणी होतील का? एवढी सगळी भीती मनात घेऊन मी या शाळेत प्रवेश केला. खरं तर 2 दिवस शाळा बुडवली होती. स्टार्टिंगला शाळेत येण्याची इच्छाच नव्हती, कारण इथं कोणाशी ओळखच नव्हती, शाळेत यावंसंच वाटत नव्हतं. जेव्हा या शाळेत आले तेव्हा नवीन मित्रमैत्रिणीची ओळख झाली, पण एवढी काही मैत्री जमली नाही. सुरुवातीला भांडणं केली आणि मग कुठेतरी हळूहळू मैत्री जमवायला लागली. शेवटच्या क्षणी ती मैत्री इतकी फुलली, इतकी फुलली, परंतु म्हणतात ना, फुललेल्या फुलाच्या पाकळ्या ह्या जास्त दिवस राहत नाही, त्या गळून पडतात. प्रथमतः जेव्हा या शाळेमध्ये आले तेव्हा इथल्या सगळ्या शिक्षकांशी माझा इतका छान परिचय झाला, सगळ्यांनी मला इतकं समजून घेतलं, त्या प्रत्येक शिक्षकांची मी ऋणी राहील. पहिल्यांदा माझी मोरे सरांसोबत ओळख झाली. जेव्हा मोरे सर धडे शिकवायचे ना, तेव्हा त्या धड्यांवरती एखादा शब्द सांगायचे, त्या शब्दाचा अर्थ विचारायचे आणि पुन्हा त्या शब्दाचं वाक्यात रूपांतर करून सांगा असे म्हणायचे. आणि जेव्हा मी जिल्हा परिषद शाळेमध्ये होते तेव्हा मला हे चांगलं जमायचं, कारण देवकर सर, आम्हाला केशव देवकर सर म्हणून एक सर होते, ते आम्हाला असे शब्द विचारायचे ज्याने चांगला सराव झाला होता. तेव्हा मी असे वाक्य सांगितल्यानंतर मोरे सरांचा आणि माझा चांगला परिचय झाला. काही दिवसांनी अशी भांडणं करायला लागले की इथल्या शिक्षकांना समजलं की मी फार भांडखोर आहे. तेव्हा मोरे सर मला म्हणाले होते, भांडणं करून आवाज वाया घालवण्यापेक्षा भाषण करत जा, ज्यानं तुला उपयोग होईल. सर, खरोखर तुमच्यामुळे आज हे स्टेज मला उपलब्ध झाला, आज तुमच्यामुळे मी इथं बोलू शकते. इथल्या प्रत्येक शिक्षकांनी मला समजून घेतले. मोरे सरांचा तास आम्हाला कधीच बोरिंग गेला नाही, कधीच कधीच नकोसा वाटला नाही. अरे मराठी विषय आहे, काय आहे, सोपाच आहे, कशाला पाहिजे आपल्याला मराठी. पण सर आम्हाला एवढं हवा हवासा वाटायचा तुमचा तास कधी संपायचा कळतच नसायचं. तुम्ही जे कवितेला चाल लावायचा आणि त्यानंतर आम्हाला म्हणायला सांगायचा, म्हणायला आनंद वाटायचा, पण एवढं जमत नसल्यामुळे वाटायचं सरांनी म्हटलेलं किती छान होतं, आपल्याला का जमत नाही. सर खरं तुमच्या आवाजाची तुलना आम्हाला नाही जमली कधी, खूप प्रयत्न केला तरी पण तशी तुलना आम्ही नाही करू शकलो. त्याचबरोबर आमचे खंडाळे सर, खरं तर इंग्रजी विषय म्हटलं की शहारे अंगावरती उभे राहतात. बाबा इंग्रजी म्हणजे किती गंभीर विषय आहे, आपल्याला जमत असतंय काय इंग्रजी म्हणजे कुणी बोलावं इंग्रजी आपल्यासारख्यांनी. तेव्हा सर म्हणाले इंग्रजी विषय मराठी विषयापेक्षा सोपा असतो, फक्त समजून घ्या. सर तुम्ही आम्हाला असं इंग्रजी शिकवलं की आम्ही पेपर न अभ्यास करता सुद्धा सोडवायला लागलो, इतकं छान इंग्रजी होतं. सर खरं तर सरांनी एक पिक्चर सुद्धा काढलाय सरच्या नामक. सर दिग्दर्शक असून मला तो विचार करा म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सर इकडे शाळेकडे लक्ष देतात, तिकडे पिक्चरकडे लक्ष देतात, गाण्यांकडे लक्ष देतात. आपल्याला कवीच्या रूपात सुद्धा खंडाळे सरांची ओळख होते, दिग्दर्शकाच्या रूपात सुद्धा खंडाळे सरांची ओळख होते आणि शिक्षकाच्या रूपात सुद्धा खंडाळे सरांची ओळख होते. आमच्या लहान मुलांमध्ये सुद्धा खंडाळे सर अतिशय रमून जायचे, आम्हाला चांगलं ज्ञान द्यायचे. हसत खेळत जेव्हा जेव्हा आमच्या शाळेने उपक्रम ठरवला होता की प्रत्येकाचा वर्ग सजवायचा आणि कुणाचा वर्ग किती भारी दिसतो बघायचा, आणि तेव्हा आम्ही आठवीला असताना आमचे वर्ग शिक्षक हे खंडाळे सर होते. खरं सांगायचं तर आम्ही आमच्याकडून जेवढी होईल 10-20 रुपये मदत प्रत्येकाने काही ना काही आणले, पण आमच्या शिक्षकांनी सगळा खर्च, पताक्याचा खर्च, इतर गोष्टींचा खर्च, कागदाचा खर्च. सर म्हणाले मी वर्ग शिक्षक आहे ना, माझी पण जबाबदारी, आपला वर्ग नंबर 1च झाला पाहिजे. आणि खरोखर आमच्या वर्गाचा नंबर आला त्यावेळेस की सगळ्यात सुंदर म्हणून आठवीचा वर्ग मानला गेला. सर धन्यवाद, तुमच्यामुळे व्याकरणाची आमचा खूप सराव झाला. त्याचबरोबर गणिताला आम्हाला असणारे आमचे नागण्या सर. सर गणित विषय फार सांगायचं झालं तरी खरं ते खरं, शेवटी गणित विषय माझ्यासाठी अवघड, जो मी पहिल्यापासून अवघड धरला, माझा व्यवस्थित सराव न झाल्यामुळे ती माझी चूक आहे, मान्य आहे. त्याचबरोबर आम्हाला सर ऑफ तासाला येऊन त्यांचे किस्से सांगायचे, भारी वाटायचं त्यांचे नवनवीन किस्से ऐकायला. परत आम्ही हट्ट करायचो सरांकडे, सर एक गाणं म्हणून दाखवा की सर आम्हाला तुमचं गाणं ऐकायचंय. नाही हो सर, यापुढे कधीच म्हणायला येणार नाही की सर तुमचं गाणं आम्हाला ऐकायचंय, कारण यापुढे तुमचा आणि आमचा प्रवास इथंच थांबतोय. आपला हात जगन्नाथ असं म्हणून आम्हाला पाचवी ते सातवी पर्यंत ज्यांनी शिकवलं, आता आठवीलाही आम्हाला ते सर शिकवायला होते, आमच्या सगळ्यांचे लाडके देवकर सर, ज्यांना सतत माझ्या बाबतीत कोंबडा आणि बोकडा आठवत असते. सर नक्की तुम्हाला एक दिवस कोंबडा चारेल बरं का. आमच्या सगळ्यांचे लाडके देवकर सर. सरांचा तासही आम्हाला कधीच बोरिंग केला नाही. इतिहास म्हणजे अवघड विषय कधी वाटलाच नाही. अरे बापरे, इतिहास एवढा खोलवरचा अभ्यास कसा करायचा. सर मज्जा मस्तीमध्ये आमचा तास घालवायचे. त्याचबरोबर नववी दहावीला आम्हाला इतिहास आणि भूगोलसाठी आमचे दुसरे शिक्षक श्रीयुत भागवत सर हे लाभले. सर तुम्ही पेटीच्या तासाबरोबर खेळाबरोबर इतिहासाच्या पारतंत्र्यात नेऊन कधी अडकवलं आणि कधी तिथल्या गोष्टींची जाणीव करून दिली आम्हाला कळलंच नाही. त्याचबरोबर की आम्हाला विज्ञान तंत्रज्ञानाचा अभ्यास करून घेणारे, प्रत्येक शब्दान शब्दाची माहिती समजवून देणारे. अभ्यास करा, अरे मूर्खांना कधीतरी अभ्यास करत जावा. अरे तुम्हाला काही कळतं का? याच्यासाठी पाठवलं का आई वडिलांनी शाळेत? अभ्यास करत जावा. काल सांगितलेल्या व्याख्या कुणी कुणी पाठ केल्या? ज्याने नाही केला माकडा उठ, तुला सांगितलं होतं ना अभ्यास करायला. सर त्यावेळेस आम्हाला वाटायचं की सर आम्हाला असे ओरडतात, पण सर आज त्या ओरडण्यामागचं खरं कारण लक्षात येतंय की सर तुम्ही जे ओरडता ते आमच्या चांगल्यासाठी ओरडता. त्याचबरोबर आम्हाला शिकवायला नसलेले परंतु आमची चौकशी करणारे आमच्या सगळ्या शाळेचे लाडके सर पवार सर, ज्यांच्या घरचा पाहुणचार सुद्धा आम्ही करून आलोय. दिंडीच्या वेळेस सरांना जमलं नाही म्हणून सर म्हणाले दहावीच्या वर्गाला एकदा घरी नेऊन पाहुणचार करायचा होता. सर त्या पाहुणचाराचंही मी आभारी आहे तुमची की आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही तुमच्या घरी आम्हाला पाहुणचारासाठी नेलं. धन्यवाद सर. आमचे कागदपत्र वेळच्या वेळी तपासून घेऊन आमच्या कागदपत्रांमधल्या अडचणी दुरुस्त करून आम्हाला प्रत्येक वेळी मार्गदर्शन करणारे आमच्या सगळ्यांचे लाडके पवार सर. त्याचबरोबर आताच नव्यानं सामील झालेले, म्हणजे त्यांचा अजून आम्हाला एवढा परिचय नाही, असे आमच्या सगळ्यांचे लाडके सर ढवळे सर, ज्यांच्याशी बोलायला आनंद होतो पण ते आम्हाला शिकवायला नाहीत, आमच्या तासावर जास्त करून येत नाहीत, त्यांचा आमचा भरपूर परिचय नाही, परंतु सर तुमच्याशी बोलायला फारच आनंद होतो. त्याचबरोबर माझे शिक्षक म्हणून इथं उपस्थित असणारे आमच्या सगळ्यांचे लाडके सर कोकाटे सर, जे आम्हाला आधी शिकवायला असायचे. सर फार आनंद वाटायचा जेव्हा तुम्ही वर्गावरती यायचा आम्हाला शिकवायचा. त्यावेळेस कधी कधी सरांच्या मस्तीमध्ये जेव्हा सर शिकवायचे तेव्हा आम्ही मस्ती करायचो, शिक्षकांनाही नीट शिकवून द्यायचं नाही आणि आम्हीही नीट समजून घ्यायचो नाही. पण सर आता कळतंय की तेव्हा जर आम्ही नीट अभ्यास केला असता तर बरं झालं असतं. सर ती वेळ आता संपली, ती आता परत परत क्षण येणार नाही. त्याचबरोबर आता आम्हाला नव्यानं शिकवायला लागलेले आमच्या सगळ्यांचे लाडके सर जाधव सर, जे अभ्यास करत असताना आम्हाला अतिशय अतिशय शब्दानं शब्द फोडून हिंदी शिकवतात, परंतु त्यांना अभ्यासामध्ये गोंधळ केलेला अजिबात आवडत नाही. मग समोर कोणी का असताना ते ओरडतात, त्यांना राग येतो की अभ्यासामध्ये गोंधळ नको, ऑफ तासाला आपण काय आहे ते बोलू. सर खरं खरं तुमच्यासारखे शिक्षक लाभले हे आमचं सौभाग्य आम्ही मानू. त्याचबरोबर भातवाले आजी असतील, संतू दादा, संतू नाना असतील, वाघमारे दादा असतील, यांचंही आम्हाला मोलाचं सहकार्य नेहमीच राहिलं आहे. त्याचबरोबर वेळ आली आज निरोपाच्या क्षणाची, सगळ्यांना सोडून जाण्याची. खरं तर सगळ्यांना सोडून जाताना खूप खूप मनाला वेदना होतात. इथल्या प्रत्येक मैत्रिणींनी जे सुख दिलं आहे, प्रत्येक जणी आम्ही प्रत्येक जणी कधी असं वेगवेगळं जेवलो नाही. एका डब्यात खाल्लं आम्ही, एका डब्यात खाल्लं, जी गोष्ट असेल ती आम्ही वाटून घेतली. शेवटपर्यंत तुमच्या मैत्रीची जाणीव आम्हाला नेहमी राहील, कारण तुमच्यासारख्या मैत्रिणी पुन्हा शोधून सुद्धा सापडणार नाही. संपली आता मैत्री, आता राहिल्यात फक्त आठवणी. निरोप जरी संपला तरी आठवणी स्नेह नक्कीच जपतील. त्याचबरोबर मागील विद्यार्थ्यांनाही सांगणं आहे, इथून पुढचा प्रवास विद्यार्थ्यांना दहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आणि इतर विद्यार्थ्यांना सुद्धा पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. पुढच्या प्रवासासाठी खूप खडतर आयुष्य असेल. मित्रांनो, आपले आई वडील आपल्याला शाळेत पाठवतात, आपण काहीतरी करावं, आपण काहीतरी बनावं. आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायला शिका. वाईट पावलं उचलू नका, वाईट मार्गाला लागू नका. खास करून मुला मुलींना सांगणं आहे, बापाची मान खाली जाईल असं कृपया कुणी वागू नका. इथून पुढचं मुलींचं आयुष्य, खास करून दहावीच्या मुलींसाठी खूप खडतर आयुष्य असेल. आपल्या सुरक्षिततेची काळजी आपल्याला घ्यायची. आपल्या पायावर उभं राहण्यासाठी आपल्याला स्वतःला सक्षम व्हायचंय. जेव्हा आपण स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी झटपट करतो तेव्हा अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. येणारी कुठलीही अडचण असू द्या, तुम्ही सक्षम असला, तुम्ही बळकट असला ना, अडचणी काहीच करत नाही. अडथळे अडचणी स्वागत करायला हवं खरं तर यांचं, कारण अडथळे आणि अडचणी आपल्याला थांबवण्यासाठी नाही, आपल्यातल्या कार्यक्षमता बाहेर काढण्यासाठी, आपल्यातल्या त्या संयमतेची जाणीव करून देण्यासाठी, आपल्यातल्या त्या संघर्ष उभा करण्यासाठी या अडचणी आणि अडथळे येतात. यांचं खरं तर स्वागत करायला हवं, नव्या जिद्दीनं उभं राहायला हवं. कुठल्याही अडचणींना बळी पडून आपण आपलं कर्तव्य, आपण आपलं कार्य सोडायचं नाही. त्याचबरोबर मुलांनाही सांगणं आहे, मुलांना आईबाप कष्ट करतात आपल्यासाठी, कृपा करून कोणी वाईट पाऊल उचलू नये. इथून पुढे मुलींनाही सांगणं आहे, मुलींना वाईट पाऊल म्हणजे चुकीची पावलं उचलू नका. आपल्या आई वडिलांचं खूप स्वप्न असतं, बापाला मान दाखवायची असते गावात. जेव्हा आपला बाप गावातून चालत असतो ना, शेजारची माणसं कुजबुजतात, अरे ती पळून गेलेली पोरगी याचीच का रे? बाप जेव्हा कॉलर ताट करून मान वर करून अख्ख्या गावात चाललेला बाप, त्या वेळेस त्या लोकांचं बोलणं ऐकून मान खाली घालून चालत असतो. कुणासाठी? आपल्या मुलीने केलेल्या कृत्यासाठी. मुलींना जेव्हा आपल्याला बाप आपला जन्म देतो ना, तेव्हा आपला बाप गावभर सकल वाटत असतो मला मुलगी झाली म्हणून. आणि जेव्हा आपली मुलगी असे चुकीचं पाऊल उचलते, त्या बापाला गावात मान दाखवायची जागा राहत नाही. कृपा करून असं कुणीही वागू नका, जेणेकरून बापाला मान दाखवायची गावात लाज वाटेल. चार बायांमध्ये आईला जायची लाज वाटेल, अरे हिचीच मुलगी ना गती, हिचाच मुलगा ना गती. चार बाया खुसबुसतात, चार लोकात चर्चा चालतात, आई वडिलांना गावात तोंड दाखवायची जागा राहत नाही. खरं खरं मुलं आणि मुलींना सांगणंय, चार माणसात बापाची मान खाली जाईल असं मुलीने वागायचं नाही, आणि चार माणसात बापाला हात पसरायला लागतील असं मुलाने वागायचं नाही. मुलींना सांगणंय माझं, मुलांनाही सांगणंय, परीक्षेत 4 मार्क भले कमी पाडा, पण चार माणसात आई वडिलांना मान खाली घालायची संधी कधी देऊ नका. कारण आपला बाप अभिमानानं चालत आलेला असतो गावात. आपल्या बापाला गावात मान सन्मान असतो. अरे भले आपल्या बापाला आपल्याला मान देता नाही आला तरी चालेल, पण बापाची मान खाली जाईल असं कृपा करून कोणी वागू नका. इथून पुढच्या प्रवासासाठी सगळ्यांना शुभकामना, शुभेच्छा. पुढचा प्रवेश संघर्षाचा, पुढचा प्रवेश हा संघर्षाचा असेल, संयमाचा असेल, शांततेचा असेल. शांततेने संयमाने घडा, खूप मोठे व्हा. आयुष्यात आपल्या आई बापाला मोठा सन्मान मिळवून द्या. कृपा करून आई वडिलांची मान खाली जाईल असं वागू नका. मुलांचं आता खूप जास्त वाढलंय. आई वडील जर काय बोलायला लागले तर आमची मुलं आज उलट बोलतात. कशासाठी? अरे तुम्हाला जन्म दिलाय ना त्यांनी, त्यांच्यासोबत नीट वागा ना तुम्ही. जर आपण आपल्या आई वडिलांना रिस्पेक्ट दिली नाही ना, समाजातही कोणीच आपल्या आई वडिलांना रिस्पेक्ट देत नाही. ज्या बापानं हाताला बोटाला धरून चालायला शिकवलं, त्या बापाच्या हातात हात घालून गावात फिरताना आज आमच्या पोरांना लाज वाटते. ज्या बापानं मुलगा जन्माला आल्यानंतर गावभर पेढे वाटले, त्या बापाला गावात हा माझा बाप आहे असं म्हणून सांगायचे आज पोरांना लाज वाटते. ज्या बापानं शाळेतून पोरगा घरी आणताना एका खांद्यावर दप्तर आणि एका खांद्यावर पोरा, एका खांद्यावरती पोराला घेऊन आल्या, त्याच बापाला डबल सीट गाडीवर फिरवायचे आज आमच्या पोरांना लाज वाटते. ज्या बापानं मला मुलगा झाला, मला मुलगी झाली म्हणून गावभर ओरडला, त्या बापाचं अस्तित्व जपण्याची, तो माझा बाप आहे असं सांगण्याची आमच्या पोरांना आज लाज वाटते. मुलांना असं वागू नका. आई वडिलांशिवाय दुसरं कोणीच या जगात तुमच्यावर प्रेम करू शकत नाही. प्रेम ही छोटी व्याख्या नाही, प्रेम ही खूप मोठी व्याख्या आहे. आईशिवाय कोणीच तुमच्यावरती जास्त प्रेम करू शकत नाही. अरे कोण म्हणतं की ती माझ्यावरती जास्त प्रेम करते? अरे काय करते, तिला सांग बरं की या कोरड्या विहिरीत जीव दे म्हणून. नाही हो, जीव द्यायचा म्हटलं की कोणीही पुढे येत नाही. आई वडिलांशिवाय आपल्यावर दुसरं कोणी प्रेम करूच शकत नाही. आई वडिलांनी इतकं प्रेम दुसऱ्या कुणाला जगात करायलाच जमलं नाही. अरे कित्येक आयांचं आज भवितव्य. जसं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुलांना इतके चांगले संस्कार दिले होते. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना प्रश्न विचारला गेला होता, शंभूबाळ काय व्हायला आवडेल, तेव्हा छत्रपती संभाजी महाराज म्हणाले, दगड झालो तर सह्याद्रीचा, माती झालो तर स्वराज्याची, आणि तलवार झालो तर आई भवानीची होईल. मग काय करायला आवडेल? भगवान रक्तात भिजवायला आवडेल. हे संस्कार होते हो माझ्या राजाचे. आजच्या आमच्या पोरांना हे असे संस्कार द्या ना. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आजारी पडले होते, शंभूराजा वैद्याला खांद्यावरती घेऊन डोंगर भागातून पळत आले होते आबासाहेबांसाठी. माझे आबासाहेब आजारी आणि आज आमचा बाप 3-4 दिवस इथं आजारी पडून हातुरणात लोळतोय, तरी आमचं पोरग दवाखान्यात न्यायला कानकुसर करते. का हो आई वडिलांना न्यायचं म्हणलं की का जीवावर येतं आमच्या पोरांच्या? आमच्या पोरांना चांगले संस्कार द्या पोरांना. असं नाही की नोकऱ्याच केल्या पाहिजेत, असं नाही की मोठ्या क्षेत्रातच गेलं पाहिजे, असं नाही की जास्त पगारच पाहिजे. आहे या क्षेत्रात प्रगती करा. तुम्ही कुठलंही क्षेत्र निवडा, कुठल्याही क्षेत्रात उतरा, फक्त त्या क्षेत्रात मनापासून प्रयत्न करा. अरे कुठलंही क्षेत्र असू द्या ना, शेतकरी असू द्या साधं, शेतकऱ्याचं भांडवल कुठल्याच नोकरदाराला आजपर्यंत आवरलं गेलेलं नाही. दूध उत्पादक शेतकरी असो, साधा शेतकरी असो, साधा घरगुती बिझनेस करणारे व्यक्ती असो, आपला स्वतःचा व्यवसाय उभा करा, स्वतःच्या व्यवसायाचे मालक व्हा. नोकऱ्या लागणं सगळ्यांना शक्य नाही, पण असं नाही की आपण काहीच करू शकत नाही. आहे या क्षेत्रात प्रगती करा ना. खरं तर ही पालकांची जिम्मेदारी असते, आपल्या मुलाला काय बनवायचंय. विचारा ना तुम्ही मुलांना, अरे तुला काय व्हायचंय, तुला काय बनायचंय. आमच्या पालक असे काही विचारतच नाही. आमचे पालक मुलांचे कधी विचारच घेत नाही. अरे एखाद्या मुलाला जर चांगली क्रिकेटची आवड असते तर बाप रोज हाणून बसवणार, अभ्यास कर गाढवा, अभ्यास करायचा आहे ना. एखाद्या मुलाला चांगल्या गायनाची आवड असते, काय बायांसारखी गाणी म्हणत बसतो काय, अभ्यास कर. एखाद्या मुलाला अभ्यास करायची वेळ असते, अरे जरा खेळाकडे वगैरे लक्ष दे. अरे आमच्या पोरांना जे करायचं ते करू दे ना, त्यांच्यातल्या कार्यक्षमता बाहेर काढायला शिका ना. पालकांची जिम्मेदारी आहे की आपल्या पोराच्या अंगी असलेले गुण ओळखायला शिका. आपल्या पोरामध्ये असलेल्या कार्यक्षमता बाहेर काढायला शिका. पोराला ज्या गोष्टीची आवड आहे ती गोष्ट करू द्या ना त्याला, जेणेकरून त्याच्याही मनाप्रमाणे होईल, त्याची प्रगतीही होईल, त्याला यशही मिळेल आणि मनही तुटणार नाही. जेव्हा आपण आपल्या पोराला एखाद्या गोष्टीची आवड असते आणि आपण त्याला दुसराच काहीतरी करायला सांगतो, पण त्यावेळेस त्या पोराला काहीच जमत नाही. जे त्याच्या मनात असतं तेही नाही आणि ज्या बापाने सांगितलं तेही नाही. आमच्या मुलांच्या कार्यक्षमता ओळखायला शिका. कुठला गुण आहे त्याच्यात ओळखा ना. अरे विचारा ना, तुला काय करायचंय का? रोज टपरीवरती बसून बिड्या फुकत बसायचंय? पोरांनो, व्यसनापासून दूर राहा, व्यसनापासून लांब राहा. व्यसन करून आयुष्याची आणि आरोग्याची दोन्हीची नासाडी करताय. काय फायदा व्यसन करून? काय फायदा दारू पिऊन? काय फायदा बिडी ओढून का गुटखा खाऊन? खरं सांगायचं म्हणजे एक कविता याआधी मी ऐकलेली की त्यात असं म्हटलं जातं, बारकी मोठी पोरं ही सारी गुटखा तोंडात धराया लागली, इंग्लिश देशी मिळालं त्यानं गलास भराया लागली, दारुनी मराया लागली, वाटोळ कराया लागली, दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. खरं तर पोरांना व्यसनापासून दूर राहा. आई वडिलांची मान खाली जाते, आई वडिलांची मान खाली जाईल असं वागू नका. व्यसन करणारे काय मिळणार आहे तुम्हाला? आरोग्याचा आणि आयुष्याची फक्त नासाडी करून घेताय तुम्ही. अरे व्यसन करू नका. इकडे कालवण भाकरी जास्त खा, पण व्यसनाच्या आहारी जाऊ नका. आणि खरोखर पालकांची ही जिम्मेदारी की आपलं पोरग व्यसनापासून लांब ठेवावं. जर रोजच बाप पोराला तंबाखूच्या पुड्या आणि क्वार्टरच्या बाटल्या घेऊन यायला सांगितल्या तर पोरग रस्त्याने येताना एकदा तरी चव घेऊन बघणारच आहे. त्यामुळे पालकांची जिम्मेदारी आपल्या पोराचं भवितव्य कसं घडवायचं. सर्वांना माझ्या शुभकामना राहतील. प्रत्येकाने आपल्या आयुष्याच्या संघर्षासाठी काही ना काही करायचंय, वाईट पाऊल उचलायचं नाही. प्रत्येकाने संकल्प करायचा आहे की मी माझ्या आई वडिलांसाठी काहीतरी करेल. आई वडील माझ्या रानात कष्ट करतात हे डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक जण मोठ्या ईर्षेने लढेल. यापुढे प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपापलं यश मिळवेल आहे, या क्षेत्रात प्रगतीचं पाऊल उचलेल आहे, या क्षेत्रात सातत्याने प्रयत्न करेल, एवढंच सांगते. आणि शेवटी जाता जाता एवढं म्हणेल, नुसता सोबत सुटली म्हणून सहवास सुटत नाही, सोबत सुटली म्हणून सहवास सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही.
हॅलो,
धन्यवाद.
तानाजीलाच लावा.
हा श्रावणी, थांब जरा, तुला जाऊ देणार नाही.
त्याला म्हणून शाळेतून पोरं घेऊन ये म्हणून.
काय कुठलं रसायन भरलंय भोसले सर? ना भौतिकशास्त्र, ना जीवशास्त्र, ना काय. ग्रामीण भागातून उभं विचार करा, आपण सोनं सोनं म्हणतो, सोनं खरं तारे जमीन पे. खरंच मोरे सरांना जेवढं श्रेय द्यावं, कारण तुम्ही म्हणसाल मराठीच तुम्ही गुणगान गाता, कारण जेवढे काही तिनं बोलायचं तेवढं बोलली.
मोरे सर.
काय करायचं याच्यापेक्षा काही शब्दच उरले नाही.
अरे तिला 500 द्या तिला. उत्कृष्ट निवेदिका आणि भाषण केल्याबद्दल.
तिनं व्याकरण ठेवलं नाही, सुभाषित ठेवलं नाही, सुविचार ठेवले नाही. जेवढं जेवढं आहेत सगळ्यांचा वापर करून आणि ती बोललेली आहे. आता श्रावणी आणि भक्ती ज्या ठिकाणी एकत्र येतात कारण श्रावणी ही श्रावणी आणि भक्ती ही भक्ती आहे. अशा दोन्ही या कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. हा, अशाचा हरिक आम्हाला तर वाटेल पण देवाला सुद्धा वाटेल. खरं तू ही पुढं जाऊ द्या. तो बाप्पा, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही यूट्यूबला, मला तर वाटतं भारताच्या बाहेर तुमचं यूट्यूब असेल ना तरी सुद्धा पाठवा. जाऊ द्या ना आपल्या ग्रामीण भागातली मुलगी. अरे असं एवढं घडवायला खरंच भाग्य लागतं, तिच्या आईवडिलाचं भाग्य, कृपा आहे. आणि एवढं बोलतो आणि मी तुला जाण्याची रजा देतो. रामकृष्ण हरी.
हा, अजितदादा पवार विद्यालय वडशिवणे इसवी सन 2025-26 इयत्ता दहावीच्या बॅचमध्ये आपण दरवर्षी एक आदर्श विद्यार्थिनी निवडतो आणि आदर्श विद्यार्थिनीला जे गुण आवश्यक आहेत ते सगळे गुण आपल्या शाळेची उत्कृष्ट निवेदिका आणि आपल्या शाळेची अनेक तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेली श्रावणी कोंडलकर हिला या वर्षीचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार आपल्या शाळेचा तिला दिला जातोय आणि त्याचा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले आदर्श गोपालक माननीय परमेश्वर तळेकर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय भोसले सर आणि उत्तरेश्वरचे कॉलेजचे प्राध्यापक माननीय नांगरे सर यांनी या पुरस्काराचं वितरण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
हे संपूर्ण झाल्यानंतर कट कर परत आमचं बक्षीस.
या भाषणासाठी तिला आपल्या शाळेच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गोपालक परमेश्वर तळेकर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस देण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. उत्कृष्ट निवेदिका म्हणून निश्चितपणे इथून पुढं ज्या ज्या उत्कृष्ट निवेदिका आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत तशा त्याच्या पुढच्या प्रकारची ही उत्कृष्ट निवेदिका होईल अशी आपल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षांची इच्छा आहे. यानंतर या भाषणासाठी प्राध्यापक नांगरे सर यांच्याकडूनही 100 रुपयाचं बक्षीस देण्यात येत आहे, त्याचा स्वीकार तिने करावा. आणि यावर्षीचा आदर्श विद्यार्थिनी म्हणून पुरस्कार आपल्या प्रशालेची उत्कृष्ट निवेदिका कुमारी श्रावणी कोंडलकर हिला प्रदान करण्यात येत आहे. सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे की या प्रदान सोहळ्यासाठी आपण कृपया स्टेजवर यायचं आहे. चला सगळे शिक्षकांनी कृपया सर्वांनी स्टेजवरती यायचंय, कारण आपल्या प्रशालेची एक आदर्श विद्यार्थिनी आणि सोलापूर जिल्ह्यातील उत्कृष्ट निवेदिका म्हणून ती निश्चितपणे नावारूपाला येणार आहे.
स्टॉप करू.
कृपया सर्वांनी या पुरस्कार वितरणासाठी स्टेजवरती यायचंय.
आपल्या प्रशालेचे आदर्श पालक सचिन उघडे यांनी सुद्धा श्रावणीच्या या भाषणासाठी 100 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
इकड साईडला आहे की सगळे इकडं?
हा, खाली बसून घ्या सर.